राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या महिला जिल्हाध्यक्षा कविता कोडवान यांची भारतीय राष्ट्रीय मानवाधिकार पार्टीच्या सोलापूर जिल्हा महिला जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या महिला जिल्हाध्यक्षा कविता कोडवान यांची भारतीय राष्ट्रीय मानवाधिकार पार्टी पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा विद्या माने यांनी सोलापूर जिल्हा महिला जिल्हाध्यक्षपदी निवड करून नियुक्तीपत्र प्रदान केलं. या प्रसंगी दत्ता भोसले, अमोल सावंत, विठ्ठल खुळे, दीपक बनसोडे, डी के कन्स्ट्रक्शन्सचे धर्मा कोडवान, राजू काळे, भाग्यश्री शिंदे, सुनीता दळवी, सुरेखा काळे, आशा सातपुते, सुरेखा मोगरे, शबनम शेख, कोमल सातपुते, यल्लव्वा राऊत, महादेवी सातपुते, द्रौपदी सातपुते, नकुशा सातपुते, नीता घोडके आदींची उपस्थिती होती.
आपण ज्या भागात राहतो त्या भागामधल्या प्रत्येक स्त्रियांना सांगा की बाबा कराटे क्लास आपल्या मुलींना शिकवा. काय? आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र पोलीस टाइम्स प्रतिनिधी तर होऊ शकत नाही, तर सभासद होणे हे महत्वाचं आहे. कारण की तुम्हाला हेल्पलाईन म्हणून एक लाईन आता सध्याला आम्ही चालू करणार आहे की तुम्ही कुठेही अडकला असेल तिथं घेण्यासाठी पोलीस गाडी येईल तुम्हाला. हे हेल्पलाईन आम्ही चालू करणार आहे महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये. सभासद झालेल्या लोकांना व इतर लोकांना स्त्रियांपर्यंत ती सुविधा आम्ही पोहोचवणार आहे.
त्यांना सामाजिक कार्याची पहिल्यापासूनच आवड आहे हे आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे. प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारी आणि सगळ्यांना आपलंसं करून घेणारी, सतत हसतमुख अशी असणारी आपली हा अशी कविता कोडवान ही आपल्या सगळ्यांना मैत्रीण म्हणून लाभली आहे.
मॅडमचं पण निघावं.
हे सगळं आपल्या भाग्य म्हणून समजायला पाहिजे. खरं तर कविता कोडवान यांनी भरपूर असे कामं केलेले आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये असू दे, कोणाचं पाणी असू दे, लाईट असू दे, दवाखाना असू दे, कुठेही त्यांना हाक मारली तिथं त्यांनी जातात आणि कोणालाही असं आपलंसं करून घेतात. प्रत्येक कामाला त्यांनी पुढे असतात. माय मी आणि त्यांनी आता जवळजवळ सहा महिने झालं ओळख आहे आमची, पण असं कधीच वाटलं नाही की आम्ही अजून नवीन आहे.